नमस्कार. तीन चार दिवसापासून तुम्ही सोशल मीडियाच्या प्रत्येक प्रकारामध्ये मनु भाकर हिचं नाव बघत असाल. कोण आहे ही मनु भाकर, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये तिची सविस्तर कामगिरी. मनु भाकर ही एक भारतीय ऑलिम्पियन आहे, जी एअरगन शूटिंग खेळते. तिने दोन हजार चोवीसमध्ये पॅरिस येथे होणाऱ्या स्पर्धेमध्ये दहा मीटर पिस्तूल प्रकारात कांस्यपदक जिंकलं आहे. दोन हजार अठरामध्ये झालेल्या I S S F विश्वचषकात भारताचे प्रतिनिधित्व तिने केले आहे आणि त्यात तिने दोन सुवर्णपदकं जिंकले आहे. इतक्या कमी वयात सुवर्णपदक जिंकणारी ती पहिली भारतीय तरुण महिला आहे. मनूचा जन्म हरियाणातील झज्जर जिल्ह्यातील गोरिया गावात झाला. तिचा जन्म अठरा फेब्रुवारी दोन हजार दोनमधील आहे. चौदा वर्षाची होईपर्यंत तिने मार्शल आर्ट याच्यामध्ये चांगलंच निपुणता घेतली. मुष्टियुद्धही तिने चांगलं खेळलं, स्केटिंग केलं, टेनिस केलं आणि इतर राष्ट्रीय खेळांमध्ये तिने चांगली कामगिरी केली आहे. तिने दोन हजार सतरामध्ये झालेल्या एशियन कनिष्ठ अजिंक्यपद स्पर्धेत रौप्य पदक जिंकले. तसेच केरळ येथे झालेल्या दोन हजार सतराच्या राष्ट्रीय खेळात भाकरने नऊ सुवर्णपदक जिंकली. तसेच एका माजी वर्ल्ड कप विजेत्या खेळाडूला तिने हरवलं. मनू हिने महिलांच्या दहा मीटर एअर पिस्टलमध्ये दोन वेळच्या चॅम्पियन राहिलेल्या मेक्सिकोच्या खेळाडूचा पराभूत केला आणि सुवर्णपदक जिंकले. भाकरने तिला दोनशे सदतीस पॉईंट पाच धावा केल्या आणि पराभूत केलं. याआधी मनूने दहा मीटर एअर पिस्टल मिश्रित संघात वर्ल्ड कपमध्ये तिचे दुसरे सुवर्णपदक जिंकले. ओम प्रकाश मिथरवालासोबत तिचे साथीदार बनले होते खेळामध्ये. दोन हजार एकोणावीसमध्ये झालेल्या दिल्ली येथील I S S S F या विश्वचषकातील दहा मीटर एअर पिस्टल मिश्र टीम स्पर्धेत सुवर्णपदक मनूने जिंकले आणि ती नंतर टोकियो ऑलिम्पिकसाठी पात्र ठरली. आता मनू आणि सरबजोत सिंह यांच्या जोडीने दहा मीटर एअर पिस्टल मिश्र स्पर्धेत देशासाठी कांस्य पदक जिंकले आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.